सापाने चावा घेतल्यानंतर माणसाचा मृत्यू होतो हे आपण ऐकलं असेल, पण माणसाने चावा घेतल्यानंतर सापाचा मृत्यू व्हावा हे खरं वाटणार नाही. पण बिहारमध्ये अशी एक घटना घडली आहे. बिहारच्या नवादा जिल्ह्यातील राजोली इथं एका रेल्वे कर्मचारी असलेल्या युवकाचा सापाने चावा घेतला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही बातमी पसरल्यानंतर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या बातमीनुसार संतोष लोहार वय वर्ष 35 असं या रेल्वे कर्मचाऱ्याचं नाव आहे. राजोलीच्या जंगल परिसरात रेल्वे ट्रॅक टाकण्याचं काम सुरू असून संतोषही या कामासाठी इथं आला होता. मंगळवारी 2 जुलै रोजी रात्री जेवण करून तो झोपला असताना सापाने त्याचा चावा घेतला. साप चावल्यामुळे जागा झालेल्या संतोषने सापाला पकडून त्याचा दोनदा चावा घेतला. असं केल्याने आपल्या शरीरातील विष पुन्हा सापाच्या शरीरात जाऊ शकते अशी त्याची धारणा होती. सापाचा चावा घेतल्यानंतर सापाचा तिथेच मृत्यू झाला. त्यानंतर संतोष लोहारने रुग्णालय गाठून उपचार घेतले. ग्रामीण भागात असलेल्या गैरसमजुतीमधून संतोषने हे कृत्य केल्याचे समोर आले. साप आपल्याला चावल्यास त्याचा पुन्हा चावा घेतल्याने विष उतरते अशी गैरसमजूत अनेक ठिकाणी प्रचलित आहे. संतोष लोहारने सापाचा चावा घेतल्यानंतर लगेचच आपल्या सहकाऱ्यांना आवाज दिला. त्यांनी त्याला राजोलीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या बातमीनुसार डॉक्टर सतीश चंद्रा सिन्हा यांनी त्याच्यावर उपचार करून त्याला दुसऱ्या दिवशी रुग्णालयातून सोडले. डॉक्टर सिन्हा यांनी सांगितले की आम्ही रुग्णावर उपचार करून त्याला बरं केलंय, मात्र त्याला कोणत्या प्रकारचा साप चावला हे कळू शकलं नाही.